नमस्कार, मी तुळशीराम रमेश जगताप. अ, गेली दोन हजार सोळापासून मी इथे कार्यरत आहे सासवड प- पंचायत समिती पुरंदर येथे. आणि दोन हजार सोळाला जेव्हा मी नियुक्त झालो तेव्हा इथे डॉक्टर इंगुडे साहेब होते, त्यानंतर डॉक्टर गायकवाड बी एल गायकवाड साहेब होते आणि त्यानंतर आपले साहेब आले डॉक्टर विष्णू ठोंबरे साहेब. तर अ, इथे बरेच अ, दिवसाला कुत्रे, मांजरं वगैरे आणि मोठे गुरं असे बरेचसे O P D twenty five म्हणजे पंचवीसपर्यंत साधारणतः दिवसाला केसेस असतात ओ पी डीला. आणि अ, इथले इथले पेशंट उरकून साहेब अ, नंतर अ, फिरतीवरती जातात आणि अ, त्यानंतर अ, दिवसाचा असा कार्यक्रम चालू होता कामाची.
बोला, करा मनोगत व्यक्त तुमचं पण. तुम्ही बोला ना, बोला बोला ना. दवाखान्यामार्फत काही काही सोयी आपल्या पुरवल्या जातात आणि
दवाखान्यामार्फत सासवड साहेबांकडून भरपूर सेवा पुरवल्या जातात शेतकरी. नमस्कार, मी घनश्याम विनायक जगताप, सासवड. शेतकरी, शेती करतो मी आणि साहेबांच्या मार्फत गुरांची सेवा भरपूर अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू आहे. साहेबांची सेवा ही असंच इथून पुढे राहावं हीच आमची इच्छा आहे दवाखान्यामार्फत.
अक्षय बोला. नमस्कार, मी डॉक्टर विष्णू ठोंबरे, पशुधन विकास अधिकारी, पशुवैद्यकीय दवाखाना सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. या संस्थेअंतर्गत अकरा गावे येत असून या संस्थेमार्फत त्या अकरा गावांकरिता पशुवैद्यकीय क्षेत्रातील विविध सेवा पुरवल्या जातात, जसे की कृत्रिम रेतन, लहान मोठे ऑपरेशन, वेळोवेळी येणारे लसीकरण, ज्या काही निकडीच्या गरजा आहेत त्या शेतकऱ्यांच्या दारात जाऊन आपण त्या शेतकऱ्यांना पशु पशु पशुधनासंबंधित ज्या काही तक्रारी आहेत त्यांचं पशु पशुपालकाच्या दारात जाऊन त्यांचं आपण निरसन करत असतो. आणि वेगवेगळे कार्यक्रम या संस्थेमार्फत राबवले जातात, जसे की वंध्यत्व निवारण शिबिर असेल किंवा शेतकऱ्यांना आता जे दुधाचं अनुदान सुरू आहे पाच रुपये प्रति लिटर याप्रमाणे, त्या संदर्भात ज्या काही शेतकऱ्यांच्या अडचणी असतील, जसं की पशु पशुधनाचे ऑनलाईन नोंदी करणे, त्यांच्या सर्व नोंदी अद्ययावत करणे आणि डेअरीच्या ज्या काही क्युरीज असतील त्या आपल्या संस्थेमार्फत त्या सर्व प्रश्नांचं किंवा त्या अडचणींचं निरसन केलं जातं. तसंच जे वर्षभराचं लसीकरणाचं नियोजन ठरलेलं आहे त्या नियोजनाच्या नुसार वेळोवेळी जे ठरलेले लसीकरण आहे ते आपण शेतकऱ्यांच्या दारात जाऊन लसीकरण केले जाते. सध्या आता लाळीचे लाळ खुरकूत या आजाराचं लसीकरण झालेलं आहे. तुर्तास आता पावसाचं वातावरण सुरू झाल्यापासून आपल्या इकडे लंपी चर्मरोग या आजाराचे पेशंट कुठंतरी आढळून येतात, त्या अनुषंगाने आपण त्याचंही लसीकरण सुरू केलेलं आहे. त्याप्र त्याचबरोबर कुठल्या जे ज्या क्षेत्रामध्ये लसीकरण झालेलं आहे त्या क्षेत्रात तिथल्या शेतकऱ्यांना आपण पशुपालकाची च लंपी चर्मरोग या आजारापासून कशी काळजी घ्यायची याच्या अनुसरण अनुषंगाने वेगवेगळ्या प्रकारचे उपाययोजना कशा घ्यायच्या या संदर्भात आपण त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करत असतो. स्वच्छ गोठा कसा ठेवायचा, अँटीबायोटिक फ्री दूध कसं कलेक्ट करायचं या संदर्भातही शेतकऱ्यांना आपण वेळोवेळी मार्गदर्शन करत असतो. या संस्थेमार्फत जिल्हा परिषद परिषद पुणे अंतर्गत मोफत बियाणे वाटप ही एक योजना सध्या सुरू आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत, शेतकऱ्यांनी स्वतःचा चारा तयार करावा आणि उच्च क्वालिटीचं बीज स्वतः निर्माण करावं या अनुषंगाने शासनाने शंभर टक्के अनुदान या पद्धतीनं शेतकऱ्यांना चा चारा बियाणं वाटप ही एक प्रक्रिया सध्या राबवत आहोत आपण. त्यासाठी लागणारे कागदपत्रे सात बारा आठ आणि एक आधार कार्डची झेरॉक्स एवढ्यांचा एक सेट देऊन कुठल्याही पशुवैद्यकीय दवाखान्यातून मोफत शंभर टक्के अनुदानावरती हे बियाणं आपण घेऊ शकतो. फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये इथं रुजू झालो. रुजू झाल्यापासून मी आतापर्यंत कमीत कमी एक साडेतीनशे ते चारशे लहान मोठे ऑपरेशन केले आहेत. परंतु पुरंदरसारख्या विकसित तालुक्यामध्ये एखादं एक्सरे सेंटर जर उभं केलं तर आता एक्सरेसाठी पशुपालकांना इथून शिरवळ किंवा औंध या ठिकाणी जाऊन एक्सरे करून पोटात जर काही असेल फॉरेन बॉडी त्याचं निदान करण्यासाठी त्यांना इतक्या दूर जावं लागतं. ती जर सुविधा सासवडसारख्या ठिकाणी जर झाली तर पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना त्याचा नक्कीच लाभ होईल आणि इथंच योग्य निदान झाल्यामुळं इथंच त्याचं ऑपरेशन करून पशुपालकाला त्यापासून बरीच मुभा मिळू शकते.
आता तुम्हाला काय कमी आहे इथं औषधांचं? शासनाकडं काय माग?
औषधांचा तसा वेळोवेळी लागणाऱ्या निकडीच्या ज्या गोष्टी आहेत त्याचा वारंवार पुरवठा होत असतो. लसींची वारंवार पूर्तता त्यांच्याकडून केली जाते. पण ज्या काही महागाच्या गोष्टी आहेत ज्या शेतकऱ्यांना आपण देऊ शकत नाही तेवढ्यांचाही पुरवठा होणं गरजेचं आहे.